हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या या ब्लॉगमध्ये. चहा घेतल्यानंतर आम्ही सुवर्ण गणेश मंदिराकडे जाण्यासाठी निघालो आहोत. गणपती बाप्पाच्या मंदिराच्या समोरच असे छोटे छोटे स्टॉल लावलेले आहेत व त्यावर खाण्याच्या पदार्थांची अगदी रेलचेल आहे. येथील सुपारी खूपच प्रसिद्ध आहे. तसेच गणपती मंदिरासमोर मिळणारे उकडीचे मोदक तुम्ही येथे आल्यानंतर नक्की ट्राय करा. या छोट्या छोट्या स्टॉलवर उच्च प्रतीचे मसाले, पोह्याचे, तांदळाचे पापड, मिरंगूट, कडवेवाल, कोकम, आवळा सरबत असे अस्सल कोकणी पदार्थ अगदी बारमाही उपलब्ध आहेत. इथे आम्ही एक अशी छोट्या रंगा आकाराची केळी पाहिली व तेथे चौकशी केल्यानंतर आम्हाला समजले की या केळ्यांना सोनकेळी असे म्हणतात व खाण्यासाठी ही खूप गोड असतात असे आम्हाला
सांगण्यात आले. पण सर्वात प्रथम घेऊया अगोदर गणपती बाप्पाचं दर्शन. सुवर्ण गणेश मंदिरामुळे दिवेआगार हे गाव प्रसिद्धीला आलेलं आहे. सतरा नोव्हेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव साली संकष्टी चतुर्थीच्या दिवशी या गावातील श्रीमती द्रौपदी धर्मा पाटील यांच्या वाडीमध्ये ही तीस किलो वजनाची तांब्याची पेटी सापडली आणि त्याच्यामध्ये जवळजवळ एक किलो तीनशे पंचवीस ग्रॅम वजनाची शुद्ध सोन्याची गणपतीची मूर्ती होती आणि त्याला गणपतीला घालण्यासाठी अलंकारही त्या पेटीमध्ये होते. सापडलेली पेटी जमिनीखाली तीन फुटांवर सापडली असल्यामुळे प्रचलित कायद्यानुसार सरकार दरबारी जमा करण्यात आली नव्हती व ही पूर्वी या मंदिरामध्ये ही पेट पेटी आणि सुवर्ण गणेश असे दोन्ही होते. परंतु चोवीस मार्च दोन हजार बारा रोजी या मंदिरावर दरोडा पडला व दीड किलो वजनाची सोन्याची मूर्ती लुटून नेली आणि संपूर्ण कोकणाला आणि महाराष्ट्राला
हादरविणारी घटना त्यावेळी घडली. आत्ता सध्या मंदिरामध्ये ज्या तांब्याच्या पेटीमध्ये मूर्ती सापडली ती मूर्ती अजूनही ठेवलेली आहे. मंदिराच्या समोरच्या आवारामध्ये मिळणारे मोदक खाण्यासाठी आता आम्ही आलेलो आहोत. उकडीचे मोदक तुम्हीसुद्धा इथे आल्यानंतर नक्की ट्राय करून पहा. आम्ही सर्वांनी उकडीच्या मोदकांवर ताव मारला. खूप छान उकडीचे मोदक इथे मिळतात. कोकणात आलो आणि मोदक खाल्ले नाही असं होणार नाही.
सर्वजणांनी उकडीच्या मोदकांची आस्वाद घेतला व आम्ही सर्वजण समुद्रकिनारी सूर्यास्त पाहण्यासाठी निघालो. गाडी पार्क करून आम्ही चालत समुद्रकिनारी निघालो आहोत. शनिवार असल्यामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूला खूप साऱ्या गाड्या लागलेल्या होत्या, त्यामुळे थोडे दूर अंतरावर आम्हाला गाडी लावावी लागली व चालतच आम्ही समुद्रकिनारी जाण्यासाठी निघालो आहोत. येथेही रस्त्याच्या दोन्ही बाजूला कोकणी पदार्थ आपल्याला स्टॉल लावलेले दिसतील. खास करून मासे, सुकट, बोंबील यासारखे पदार्थ आहेत. तुमचे कपडे जर घरी विसरले असतील तर काळजी करू नका, इथे कपड्यांचे सुद्धा भरपूर स्टॉल आहेत. लहान मुलांना खेळण्यासाठी खेळणी आहेत आणि खाण्यापिण्याच्या पदार्थांची इथे खूप रेलचेल आहे. चौपाटीवर जाण्यासाठी अशा प्रकारे सात ते आठ ठिकाणावरून प्रवेशद्वार बनवण्यात आलेली आहे व प्रत्येक ठिकाणी अशाच पद्धतीने दुकाने आहेत. चौपाटीवर गेल्यानंतर सुद्धा तुम्हाला अनेक ठिकाणी अशा पद्धतीने मोदक विकण्यासाठी बसलेल्या स्त्रिया दिसतील आणि त्यांच्याकडे सुद्धा छान उकडीचे मोदक मिळतात. वीस रुपयाला एक याप्रमाणे ते मोदक आपल्याला देतात. येथेही तुम्हाला मोदकाबरोबर गावरान तूप मिळते. समुद्राच्या किनाऱ्यावर आम्ही अशी मँग्रोव्हची झाडं पाहिली की ज्याच्यामुळे समुद्राचं पाणी गावामध्ये शिरण्यास मज्जाव होतो. शांत अशा समुद्रकिनारी सुंदर सूर्यास्त पाहण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. सूर्यास्ताची वेळ जवळ आलेली आहे. आम्ही तर मोदक खाल्लेच व इतरांनाही बोलावून घेतले व त्या काकूंना मोदक विकण्यास मदत केली. समुद्रकिनारी वेगवेगळ्या प्रकारच्या खूप साऱ्या राईड्स आहेत की ज्यामध्ये बसून आपण समुद्र पर्यटनाचा आनंद घेऊ शकतो. साहसी खेळांचा आपण आनंद घेऊ शकतो. याला ड्रॅगन राईड म्हणतात. पलीकडे बनाना बोट आहे, याला डिस्को राईड म्हणतात आणि या बाजूला आहे सोफा सेट राईड. या प्रत्येक राईडसाठी प्रत्येकी आपल्याला तीनशे रुपये द्यावे लागतात. फक्त बनाना राईडसाठी मात्र प्रत्येकी दोनशे रुपये आहेत. पण आता संध्याकाळची वेळ झाली होती, त्यामुळे आज काही आम्ही कोणत्याही राईडमध्ये बसणार नव्हतो. फक्त फोटोशूट केलं व शांत निवांत समुद्रकिनारी बसून सूर्यास्त पाहण्याचा आम्ही आनंद घेत होतो. पलीकडच्याच बाजूला उंट, घोडा, घोडागाडी अशाही खूप साऱ्या राईड आहेत. तेथेही अनेक लोक त्या राईडचा आनंद घेत होते. त्या दिवशी संध्याकाळी आम्ही लज्जत हॉटेलमध्ये जेवण केलं. शुद्ध शाकाहारी जेवण इथं मिळतं. पंजाबी पद्धतीच्या डिशेससाठी हे येथील खास प्रसिद्ध ठिकाण आहे. छान आहे हॉटेल. मस्त गणेशाच्या प्रतिमेपुढे दिवाबत्ती केलेली होती व भिंतीवर अशा पद्धतीने सुंदर रीतीने डेकोरेशन केलेलं होतं. भाज्यांची लज्जत काही एवढी चांगली वाटली नाही, पण चला ठीक आहे. कोकणात येऊन पंजाबी खायचं म्हटल्यावर थोडंफार होणारच. जेवण झाल्यानंतर मात्र आम्ही लगेचच रूमवर गेलो, कारण आम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी समुद्रावर सूर्योदय पाहण्यासाठी यायचं होतं. Good night all of you. भेटूया.